नमस्कार मी सुजाता सावंत बालपण या युट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे ही कविता बाल भारती, दुसरी या पाठ्यपुस्तकातली आहे आणि हे पाठ्यपुस्तक एकोणीसशे शहात्तर साली प्रकाशित झालं कविता आहे नाचरे मोरा आणि या कवितेचे कवी आहेत गडगुकर नाच रे मोरा आंब्याच्या चवनात नाच रे मोरा नाच नाच रे मोरा आंब्याच्या वनात नाच रे नाच ढगांशी वारा झुंजला रे काळा काळा कापूस पिंजला रे आता तुझी पाळी वीज देते टाळी आता तुझी पाळी वीज देते टाळी फुलं पिसारा नाच रे मोरा आंब्याच्या वनात नाच रे मोरांनाच झर झर धार झरली रे झाडांची भिजली इदली रे पावसात नाव काहीतरी गाऊ पावसात नाव काहीतरी गाऊ करून पुकार आणच नाच रे मोरा आंब्याच्या वनात नाच रे मोरा थेंब थेंब तळ्यात नाचती रे टप टप पाण्यात वाजती रे पावसाच्या रेगात खेळ खेळू दोघात पावसाच्या रेघात खेळ खेळू दोघात निळ्या सोंगड्यानाच मोरा आंब्याच्या पावसाची थांबली रे तुझी जोडी जमली रे पावसाची रिमझिम थांबली रे तुझी माझी जोडी जमली रे आकाशात छान छान सात रंगी कमान आकाशात छान छान सात रंगी कमान कमान खाली नाच ನೆ ಮೋರಾ ಆಂಬ್ಯಾ ನೋರಾ ನಾಚ